रायना आहे आणि त्या साईडला आपल्याला दिसतोय ज्या बैलानं महाराष्ट्र गाजवला असा सप्तहिंद केसरी भारत. किरण आप्पा आहेत, अच्युत ड्रायव्हर आहेत आणि भैया ड्रायव्हर. आज अं, सगळी लोक एकत्र आली. आज अं, गाडी भैया ड्रायव्हरने पळवली, भारतच्या गाडी पण बसतात आणि रायनाच्या बी. आज अं, चर्चा भरपूर झाली भैया ड्रायव्हर.
चर्चा म्हणजे गट सेमी गाडी चांगलीच पाहिली, फायनल पण चांगलीच पाहिली.
हम्म.
आणि आपले दोन्ही पण वासरच आहे ते. दो- आत्ता रायनानं चौ तिसरा दात टाकला, म्हणजे चौथा झाला आणि तो दुसराच आहे कोण.
हम्म.
आणि म्हणजे चांगली म्हणजे चांगलीच पाहिली, मातीच्या रानाला गाडी चांगली पाहिली.
ड्रायव्हर, आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात म्हणले तर लहान ड्रायव्हर तुम्हीच आहे, कवळ ड्रायव्हर म्हणायला लागला आता, कारण अं, समालोचकांनी बी पुकारला, अजून मिशा पण नीट आल्या नाही त्या, पण गाड्याची वाऱ्यागत पळावता.
सगळ्यात वय तर माझं कमीच आहे.
हम्म.
आणि खूप दिवसात म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मी सगळ्यात आधी सगळं बैल बिल बघ सोडाय बिडाय जायत होतो.
हम्म.
सगळ्यांचं कुठला बैल काय करतोय हे सगळं आधी बघतो आणि मग गाडी बिडी आणतो.
हम्म. हम्म. ह्या जोडीचं काय वैशिष्ट्य जाणवलं, कारण भरपूर स्पीड.
आज भरपूर स्पीड म्हणजे सुटली गाडी आहे, कासरं जागेवर टाकायला लागत होती.
हम्म.
जाग्यापासून हाणाय गावत होती गाडी, इकडे तिकडे काय करत नव्हती गाडी.
हम्म. हम्म.
गट सेमीन फायनल त्यांनी फिरत तशीच गाडी आणली आणि चांगली पाहिली गाडी.
हम्म. आज भैया ड्रायव्हर अपेक्षा होती की एवढं स्पीड लागेल, कारण मैदानात सगळीकडे चर्चा होती भैया ड्रायव्हर, रायना आणि जलवा.
एवढं स्पीड म्हणजे गाडीला स्पीड म्हणजे गट आणि सेमीत लागलं तेवढंच फायनल लागलं.
हम्म.
फक्त जरा की फायनलला काय झालं, जरा गाडी लांब म्हणजे ती- तीच गाडी इकडं असती दोन तीन वर तर अजून गाडीला स्पीड लागलं असतं.
हम्म. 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 आता अच्युत ड्रायव्हर पण आहे, त्यांना पण विचारूया, काय सांगचाल अच्युत ड्रायव्हर, आज तुम्ही पण मैदानात होता, गाडीला स्पीड भरपूर लागल्या.
गाडीला गटाला स्पीड चांगलं लागलेलं, त्यामुळे अंदाज होता गाडीचा शंभर टक्के गाडी फायनल राहणार. गाडी आज गट सेमी गाडी चांगलीच पळाली आणि फायनल तर काय बघायचं नाही, गाडी चांगलीच पळाली, गाडी दोन नंबर झाला गाडी.
ड्रायव्हर, आता तुम्ही कायम मी मैदानात येत असतो, आप्पांच्या सोबत कायम दिसता.
पहिल्यापासून नाही, स्टार्टिंगला भारतनं सुरुवात माझी केली, माहिती आणि भारतनं, त्यामुळे आप्पाच्या बरोबर पहिल्यापासून आहे मी आणि घराचा संबंध असल्या का आप्पांचं माझं, त्यामुळे प्रत्येक गोष्ट आप्पा फोनवर विचारते ती, त्यामुळे प- गाडी सोडायला हे करायला धराय बिराय पहिल्यापासून असते.
हम्म. हा.
भैया जरी गाडी आणली तर सोबत आप्पाच्या बरोबर कायम असते.
आता भैया ड्रायव्हर म्हणले तर तुमच्या सोबत दिसतात, कुठंतरी अं, त्यांना चांगलं हे सांगता का की बाबा अशी गाडी आणायची, तसं गुरु शिष्याचं नातं आहे का?
शंभर टक्के भैयाला जर मी आप्पांच्याकडे जोडून दिला, मला पुढे दोन गाड्या असल्यामुळे आप्पांच्याकडे मी जोडून भैयाला दिलेला, त्यामुळे भैया आप्पांच्या आता गाडी सध्या आणतोय. भैयाला सांगणार असते गाडी अशी आण तशी आण, खाली गेले की सगळं जजमेंट सांगतो भैयाला, ऐकतो भैया पण आपलं.
मित्रांनो, आप्पा आहे ते. आप्पा आज अं, भैया ड्रायव्हरने सांगितलं, अच्युत ड्रायव्हरने सांगितलं, आज अं, ही लोक तुमच्या सोबत येतात, तुम्ही माणसं जोडलेले आहेत या बैलगाडी क्षेत्रात, आणि आज अं, ह्यांचा बैल जलवा ही जोडी एकत्र आणली, नियोजन केलं आणि मोठे यश मिळालं.
यश म्हणजे जलवा आपण अण्णा शेटने म्हणजे माझ्या तुम्हाला सांगितलं मगाशी की एक मोठ्या भावागत आहे ती आणि माझा शब्द डावलत नाही ती.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यो बैल घेतल्यापासून म्हणजे मी कधी पायरा त्याचा आज पहिल्यांदा केला, पण माझं कायम नाव असतं आणि एक मला विचाराच्यावर कुठली गोष्ट करत नाही ती. फक्त काय झालं, मी आपण एक पायरा केला त्याला चांगला मी, आणि त्या बैला जरा धरसोड वाटल्यामुळे मी म्हणलं आपली घरची गाडी पळू, तुमच्या ह्यानं बघा तुम्हाला काय करायचं आहे ते. मग ते दुसऱ्या मैदानात असताना मागाशी इथं आली ती, त्यांना मी सांगितलं, शब्द दिलेला की मी तुम्हाला गुलाल करून द्यायची जिम्मेदारी माझी, कारण त्या माणसाचा माझ्या एवढा विश्वास आहे की आता म्हणजे आमची दुस्ती हाया, पण एक काही म्हणते नाही सख्या भावागत, म्हणजे माझा शब्द डावलतच नाही ती, पण मला गॅरंटी होती कारण तो बैल कमसे कम एकवीस लाख रुपयाला बैल घेतलाय. आज त्या माणसानं आपल्या म्हणजे पैसे एवढे लावले तर त्याची तीच झाली पाहिजे, आणि असं काय नाही की त्या माणसाला अपेक्षा कुठली आहे. आणि गाडी म्हणजे शंभर टक्के आज पळाली आणि आमची घरची गाडी आहे ती, की आम्ही तिथून पुढं आता आम्ही ती गाडी फोडणार नाही. आणि आम्ही तुम्हाला मी सांगितलं मगाशी की ते आम्ही गाडी एक अड्डा मुंबईत पण पळवणार आहे. आणि दुसरे पण आपले बैल आहे, ती बाजी आहे, बादरा आहे, म्हणजे बाकीचे बैल ते पण चांगले बैल पळते ती.
मित्रांनो, आता यश एका माणसाकडून भेटत नाही, टीम असते. ड्रायव्हर जुना ड्रायव्हर जुना ड्रायव्हर आहे ते. आज काय सांगचाल दोन शब्द या जोडीबद्दल?
<clears throat> गाडी चांगली पळाली. काय गाडीला स्पीड लागलं गट सेमी फायनलला. काय बाईनं बी गाडी चांगली आणली. काय सुट्टी मेकर जरा इकडे तिकडे झालं, बस गाडी लेट सुटली. काय पण तरी पण गाडी मागणं गाडीनं गाड्या धरल्या. काय आणि दोन्ही बी बैल चांगल्या प्रतीने म्हणजे पळाले.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला पाया म्हणले तर सुट्टी मेकर सागर आहे ती. सागर, आज भारतला तुम्ही धरलाय किंवा रायना असेल, आप्पांच्या सोबत पहिल्यापासून दिसता. आज कशी सुट्टी वगैरे कशी झाली आणि काय स्पीड जाणवलं?
सुरुवात काय मैदान आहे आपणच केली माझी बैलाची सोडलं ती काय घरचाच बैल. म्हणजे काय झालं, आपण फायनलला त्यांना शब्द दिला ना रात्री राजावाल्यांना, तो बैल सोडायला गेलो फायनलला, ही गाडी आपली खाली फायनलला तेवढंच अंतर झालं पुढं. बाकी काय रोहन बैल सोडला आज, रोहनकडे दिला बैल. हे काय हे माझं काय येतच आहे, हे काय मीच बैल सोडतो.
माया काय सांगचाल आज?
काय नाही, आज आनंद झाला. घरनं येतानाच म्हटलं होतं आज गुलाल भेटणार, आणि भेटला.
हा हा
बाकी काय नाही.
दोन बैल आणले, पण आज मोठ्या भावानं कुठंतरी ही झाले, पण बारक्या भावानं मान राखला.
मान राखला म्हणजे गटाला ह्यानं जरा मार खाल्ला, पण ह्याचं काम त्यानं केलं.
हा
सीमेला अं, ज्यानं आपल्याला मारलं त्यानं सीमेला त्यानं त्यानं मारलं त्याला.
बघा मित्रांनो, अशी मैदानात हार जीत होत असते. आता ही जलवाचं मालक पण आहे ती. आज आप्पांनी तुम्हाला भावाची पदवी दिली.
दिली आता ब- भाव सख्या भावासारखं आम्ही राहतोय बी त्यांनी त्यांचा शब्द आतापर्यंत डावलेलाच नाही कधी.
आता ह्या जोडीला यश मोठं मिळाले, ह्या स्पीड बी लागले, परत कुठल्या मैदानात बघायला भेटेल आणि भेटणार का?
का भेटणार परत कुठल्या बी जी आम्हाला योग्य वाटेल त्या मैदानात आम्ही पळवणार.
हम्म.
बघा मित्रांनो, अशी मित्रमंडळी एकत्र असते, एकत्र येत असते, त्यामुळे ही बैलगाडी क्षेत्र महाराष्ट्रभर चाललेलं आहे. आणि सुट्टी मेकर रोहन पण आहे ती. आज रोहन होतं सुट्टीला. रोहन, आज अं, तुम्ही सुट्टी केली आहे.
हो, आम्ही आमचा ग्रुपच आहे हो. आपणच्या मागं आमची आम्ही सगळे बैल सोडतो. मी, सागर, भैया, सगळे बैल आम्ही सोडतो.
हम्म. हम्म.
भारत, रायना हे सगळे.
आता रायनाचं काय सुट्टीचं वैशिष्ट्य आहे?
लय शहाणा बैल.
हम्म.
सगळी बैल शहाणी आहे ती. एका साईडनं धरायची, गप उभा राहते ती.
हम्म.
दमवत नाही दुसऱ्यांच्या बैलागत.
हम्म.
चांगले आहेत बैल.
मेन भाईयांनी सुरुवात केली सुट्टीची.
हम्म. हम्म.
भाईयांपासून बैल सोडायला लागलो येऊ मोठा मी.
हम्म.
भाईयांनी शिकवलं बैल कसा सोडायचा भारत, तेव्हापासून माझ्या हातात दिला, तेव्हापासून मी सोडते.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अशी आप्पानी माणसं जोडली. आप्पा, अशीच माणसं तुम्ही जोडत राहाल आणि महाराष्ट्रभर नाव होईल ही शुभेच्छा करतो. कुठला बाई? मित्रांनो, आप्पांची माणसं बघा, जेवढी मुलाखतीत घेईन तेवढी कमी आहे ती. आबांना पण घेतले. आबा, आप्पाने आता तुम्हाला हाक मारली, काय वाटतंय आता गुलालात राहिली जोडी?
पहिल्यापासूनच अं, आप्पांच्या आणि आप्पांच्या भारतवर आणि अं, रायनावर आमचं प्रेम आहे.
हा.
आम्ही प्रत्येक वेळेला गाडी लागली की जल्लोष असतो आमचा.
हा.
आनंद वाटतो आम्हाला.
बैलगाडी क्षेत्रात माणसं कमावले असं वाटतं का आप्पांच्या सारखे?
आप्पांनी भरपूर माणसं कमवली.
हा. बघा मित्रांनो, आता ही सगळी गर्दी दिसते ती फक्त बैलगाडी क्षेत्रामुळेच एकत्र येत असते माणसं. असा कुठला खेळ असेल पण बैलगाडी क्षेत्र एक असा खेळ आहे की माणसं जोडली जातात, जीवाभावाची माणसं जोडली आणि आपलं कुठेही काम होत असतं. आप्पा, अशीच जीवाभावाची माणसं तुम्ही जोडसाल. धन्यवाद.